व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना निर्धार परिवर्तनाचा ही भूमिका घेऊन आपल्या सर्वांच्या समोर आम्ही का आलोय हे धनंजय मुंडे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आज देशामध्ये सामान्य माणसाला दिल्लीच्या आणि मुंबईच्या सरकारवर विश्वास राहिला नाही आणि त्यामुळे या देशात पुन्हा एकदा परिवर्तन करण्याची गरज आहे, ही भावना सामान्य माणसाच्या मनात आज जोर धरायला लागली. भारतीय जनता पक्ष काय करतंय काय नाही याचा आमच्या धनंजय मुंडेंनी यथायोग्य समाचार घेतलेला आहे. या जिल्ह्यातल्या एका मंत्र्यांच्या बाबतीत त्यांनी अतिशय उत्तम वर्णन केलेलं आहे. या जिल्ह्यातले एक मंत्री सुपारी घेतात असा त्यांचा आता नावलौकिक झालेला. पण ते सुपारी कशाची घेतात? या महानगरपालिकेत जाऊन पैसे खर्च करतो, सगळ्यांना विकत घेतो. त्यांनी धुळ्याची सुपारी घेतली, जळगावची सुपारी घेतली, अहमदनगरची सुपारी घेतली, नाशिकमध्ये हाच कार्यक्रम त्यांनी केला. या महाशयांना संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरात का पाठवलं जातं हे आता आपल्या सगळ्यांच्या लक्षात धनंजय मुंडेंच्या भाषणानंतर आलं असेल असं मला वाटतं. आज खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणींचा राहिला नाही हे अनेक घटनातून आपल्या सगळ्यांना लक्षात यायला लागले. डोंबिवलीला काल परवा कुलकर्णी नावाच्या, धनंजय कुलकर्णी नावाच्या एका भाजपच्या उपाध्यक्षाच्या दुकानामध्ये शस्त्रसाठा सापडला. दुसऱ्या दिवशी त्याला कोर्टासमोर उभं करण्यात आलं आणि कोर्टाने देखील जामिनावर त्यांना सोडून देण्याचं काम केलं.
अरे शूट घेतोय नको. अरे 2 मिनिटं अण्णा.
काही दिवसापूर्वी नक्षलवाद्यांच्या शिक्का पाडून फक्त नक्षलवादी विचारसरणीची काही पुस्तकं त्यांच्या घरात सापडली म्हणून त्यांना अटक केलेली आहे, ती अजून बाहेर आलेली नाही. शस्त्रसाठा सापडणाऱ्याच्याकडं या राज्याचं प्रशासन त्याला घरी दुसऱ्या दिवशी सकाळी सोडून देऊ शकतं, पण एखाद्याला आतच घालायचं ठरवलं तर कशा पद्धतीनं घातलं जातं हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलेलं आहे. आपल्या राज्यात अनेक प्रश्न भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सरकारला सोडवता आले नाही. मी तुमचा फार वेळ घेणार नाही, आता दादा बोलणार आहेत, पण आपल्याला थोडक्यात थोडक्यात काही ऐकवण्याचं काम करेल. आवाज ऐकल्यावर आपल्याला लक्षात येईल, लोकांच्या स्मरणशक्तीला उजाळा देण्याचं काम करायचं. म्हणून मी आपणा सर्वांना एक विनंती करेन की थोडीशी क्लिप्स ऐका. खरं दाखवायचेच होते, पण इथं स्क्रीन नाहीये म्हणून आपले क्लिप ऐकायचं काम आपण करूया. खरं ना,
कितने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में 15-20 लाख रुपए यूं ही मिल जाएगा।
15 लाख रुपये स्वित्झर्लंडचे पैसे आल्यावर प्रत्येकाच्या अकाउंटवर आपण देऊ असं नरेंद्र मोदी निवडणुकीच्या आधी म्हणाले. निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अमित शाह काय म्हणतात ते ऐका.
लेकिन जो चुनावी भाषण में प्रधानमंत्री ने बात कही उसको वो बार बार दोहरा रहे हैं कि 15 लाख रुपए अकाउंट में क्यों नहीं आ रहे।
देखिए, ये जुमला है, किसी के अकाउंट में 15 लाख रुपया कभी नहीं जाता, वो उनको भी मालूम है और आपको भी मालूम है, देश की जनता को भी मालूम है।
मी एकदा मगाशी सांगितलं चौकीदाराच्या बाबतीत, या चौकीदारांच्या डोळ्या देखत नीरव मोदी गेले, चोक्सी गेले, विजय मल्ल्या पळून गेले, पण निवडणुकीच्या आधी आव्हान काय केलेलं ते ऐका.
आप मुझे प्रधानमंत्री मत बनाइए। भाइयों बहनों, आप मुझे प्रधानमंत्री मत बनाइए, आप मुझे चौकीदार बनाइए, चौकीदार। और भाइयों बहनों, मैं दिल्ली में जाकर के चौकीदार की तरह बैठूंगा और आपको विश्वास दिलाता हूं, आप ऐसा चौकीदार बिठाओगे मैं हिंदुस्तान
ज्यावेळी करार झाला, नरेंद्र मोदींनी केला नवा करार, तेव्हाचा राष्ट्रपती फ्रान्सचा, त्या राष्ट्रपतींनी सांगितलं की भारत सरकारने आम्हाला रिलायन्सच्या ऐवजी दुसरा कोणताही ऑप्शन ठेवला नाही, आम्हाला रिलायन्स कडूनच विमानं खरेदी, स्पेअर पार्ट पुरवण्याचं काम ह्यांनाच द्यावं लागेल, याच्याविषयी दुसरा पर्याय ठेवला नाही. ज्यावेळी पॅरिसमध्ये फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांनी असं विधान केलं त्यावेळी जगभर लोकांची चर्चा व्हायला लागली. आता गेल्या 8 दिवसापूर्वी नवी माहिती आलेली आहे की आपल्या भारतानं खरेदी केलेलं विमान F3R अशा जातीचं किंवा F3 third version आहे म्हणा. अलीकडच्या काळामध्ये गेल्या काही दिवसात फ्रान्स सरकारने देखील त्या डसॉल्ट कंपनीकडे नवी ऑर्डर विमानांची दिली. फ्रान्स सरकारने नवी विमानं खरेदी करण्यासाठी जी ऑर्डर दिली त्या ऑर्डरमध्ये नवं जातीचं, चांगल्या जातीचं नवं मॉडर्न व्हर्जन F4R हे नवं व्हर्जन खरेदी करायचा फ्रान्स सरकारनं निर्णय घेतला आणि त्याची किंमत 570 कोटी रुपये. जर फ्रान्सच्या सरकारची किंमत ही 570 असेल तर नरेंद्र मोदींचा 1640-1660 कोटी रुपयाचा जो काही व्यवहार त्यांनी केला त्याला नरेंद्र मोदींना या देशाला उत्तर द्यावं लागेल. महामंडळाला एवढे पैसे देतो अशा घोषणा आपल्या सगळ्यांच्या पेपरमध्ये यायला लागल्या. 4.5 वर्ष या देशात, या राज्यात तुमचे हात कोणी धरलेले का? तुम्हाला हे सगळे समाज आठवले नाही? तुम्हाला पुढच्या 3 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आणि त्याच्याबरोबर जमलं तर विधानसभेच्या निवडणुका घ्यायच्या आहेत आणि म्हणून या राज्यातल्या जनतेला दिवा स्वप्न दाखवण्याचं काम देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात करायला लागलेले आहेत. केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी वेगळं नाही करत. त्यांनी तर आधी एकदम मोठी उडी मारली. त्यांनी सांगितलं की या देशामध्ये 10% लोकांना, सवर्ण असणाऱ्या, आर्थिक मागास असणाऱ्या 10% लोकांना मी आरक्षण देतो. आम्हाला आनंद वाटला, आम्ही त्याचं स्वागत केलं. आमचा कुणाचा विरोध असण्याची गरज नाही. पण नरेंद्र मोदींनी जे 10% आरक्षण दिलं ते 50% वरचं आरक्षण आहे. 50% जेव्हा जेव्हा आरक्षण 10% असो, 15% असो, 16% असो वर जातं, त्या त्यावेळी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय घेतलेला आहे, ज्याची माहिती 2014ला नरेंद्र मोदी कोणत्या शब्दात देतात ते जरा तुम्ही ऐका.
सभी राजनीतिक दल चुनाव के समय 2% 5% आरक्षण बांटते थे, चुनाव जीतते थे। सुप्रीम कोर्ट ने निर्णय किया, सुप्रीम कोर्ट ने कहा कि 50% से अब आगे किसी को कोई आरक्षण बढ़ाने का हक नहीं है। पूरे हिंदुस्तान में अब 50% पर कैप लग गया है, उसके आगे कोई सरकार जा नहीं सकती, सुप्रीम कोर्ट ने कहा है। अब किसी को भी आगे बढ़ना है तो उसमें से कोई न कोई बेईमानी करनी पड़ती है। लालू जी, नीतीश जी,
चालू दे, चालू दे, ए पुढचं होऊ दे ना, असं काय करतो
सोनिया जी और भी कुछ राजनीतिक दल वो क्या करने जा रहे हैं आपको मालूम है? मैं दलितों को पूछता हूं, मैं महादलितों को कहता हूं, मैं पिछड़ों को कहता हूं, अति पिछड़ों को कहता हूं।
बस. नरेंद्र मोदी स्वतः सांगतायत 2014ला की 50% वर सुप्रीम कोर्ट आरक्षण होऊन जाऊन देत नाही. आणि तेच नरेंद्र मोदी पायाखालची वाळू हलायला लागल्यावर या देशातल्या लोकांची दिशाभूल कसं करतायत यासाठी मी हे आपल्याला ऐकवण्याचं काम केलं. आम्ही सरसकट कर्जमाफी मागितली, हल्लाबोलमध्ये आम्ही आपल्या सर्वांच्या समोर आलो. देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी काही सरळ दिली नाही. सरसकट कर्जमाफी द्यावी ही आमची भूमिका होती, पण देवेंद्र फडणवीसांचं सोडा, नरेंद्र मोदी काय म्हणतील तेवढं ऐका.
कि मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा। और मैं खुद इस काम को करवा के रहूंगा, ये मेरी जिम्मेवारी मान लीजिए।
आता मला सांगा की किती माणसांनी खोटं बोलायचं असतं? एवढ्या जोरात निवडून आलेल्या यांचं सरकार गप्प बसले असते तरी परत एखाद्या वेळी विचार लोकांनी केला असता, पण भारतातल्या जनतेला, राज्यातल्या जनतेला हे फसवणारी लोक आहेत याची आता खात्री झालेली आहे. असे एक 15-20 माझ्याकडं क्लिप्स आहेत, पण भाषणाला आणि सभेला वेळ होतोय म्हणून मी जास्त लांबवत नाही. माझी आपल्याला विनंती आहे, खोटं बोलणाऱ्या लोकांना फसवण्याचा धंदा ज्यांनी कायमचा सुरू केलेला आहे 4.5-5 वर्षात, त्यांना योग्य ती जागा दाखवण्याचं काम येणाऱ्या विधानसभेत आणि लोकसभेत आपण केलं पाहिजे.
आज देवकर अप्पांनी या ठिकाणी आपणा सर्वांना निमंत्रित करून ही मोठी टोलेजंग सभा या ठिकाणी आयोजित केली. देवकर अप्पा यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामं झाली. मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली अधिक भविष्यातला विकास दिसल्याशिवाय राहणार नाही. पण हे करत असताना या जिल्ह्यातल्या काही लोकांना या राज्यात मंत्रिमंडळात काम करत असताना आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की एकनाथराव खडसे यांना खुजवण्याचं काम या जिल्ह्यात का झालं. आम्हाला हे कळत नाही की एकनाथराव खडसे विरोधी पक्ष नेते होते, पण आज मंत्रिमंडळात असताना सगळ्यात शहाणे आणि सगळ्याच गोष्टी समजणारे म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघायचो, पण त्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांची खपामर्जी झाली.